एखाद्या संध्याकाळी जेवण बनवायचा कंटाळा आला असेल किंवा एक छोटी मोठी पार्टी असेल, बड्डे पार्टी असेल, यावेळी आपण पावभाजी नक्कीच बनवू शकतो, कारण पावभाजी हा मेनू एक वन पॉट मील असा ठरू शकतो. तर आपण मुंबई स्टाईल पावभाजी बनवणार आहोत. मी वसुधा, वसू किचनमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत. गॅसवर एक कुकर तापत ठेवलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे आणि एक चमचा बटर टाकलं आहे. पावभाजी म्हटलं की बटर हे खूप मोठ्या प्रमाणात वापरलं जातं, कारण पावभाजीची खरी टेस्ट ही बटरशी रिलेटेड आहे, म्हणून बटरचा वापर आपण मोठ्या प्रमाणात करायचा आहे. त्यानंतर बटर व्यवस्थित मेल्ट झालं आहे आणि मेल्ट झालेल्या बटरमध्ये मी वेजीस टाकायला सुरुवात केली आहे. त्यामध्ये एक कप वाटाणा आणि एक मोठा बाऊल बटाटे, म्हणजेच मी साधारणपणे सहा ते सात लोकांची पावभाजी बनवणार आहे. त्यामध्ये दोन मो सॉरी तीन मोठ्या आकाराचे मी बटाटे घेतले आहे, मीडियम साईजचे दोन गाजर घेतले आहे आणि एक मोठ्या साईजचं फ्लॉवर या ठिकाणी घेतला आहे. सगळ्या वेजीस मी कट करून स्वच्छ धुवून आणि छोट्या साईजमध्ये कापून घेतले आहे आणि आपण त्या कुकरमध्ये टाकले आहे. त्यानंतर पावभाजीचा काही मसाला मी या ठिकाणी टाकला आहे. त्यानंतर कश्मीरी लाल मिर्च पावडर साधारणपणे तीन चमचे, धनेपूड तीन चमचे, त्यानंतर घरगुती जे लाल तिखट आहे ते लाल तिखट मी या ठिकाणी दोन चमचे टाकले आहे आणि एक चमचा हळद मी या ठिकाणी टाकलेली आहे. ह्या सगळ्या भाज्या आहे, ह्या भाज्यांना छान टेस्ट यावी म्हणून चवीपुरतं मीठ आपण आता या ठिकाणी घालून घेणार आहोत. आणि ह्या सगळ्या ज्या भाज्या आहे त्या व्यवस्थित परतवून घ्यायच्या आहे. की ज्यावेळी व्यवस्थित परतल्या जातील तेव्हा पावभाजीला एक आगळी वेगळीच टेस्ट येते. सर्वसामान्यपणे सर्वजण व्हेजिटेबल्स ज्या आहे त्या सगळ्या भाज्या ह्या पाण्यात बॉईल करून घेतात, परंतु ती पद्धत न वापरता मी तूप, तेल आणि मसाले टाकून ज्या भाज्या आहे त्या भाज्या पहिला शिजवून घेते. आता आपण पा भाज्या बुडतील इतकं पाणी या ठिकाणी घालायचं आहे आणि तीन शिट्ट्या आपण कुकरच्या या ठिकाणी करून घेणार आहोत.
कुकरच्या तीन शिट्ट्यांमध्ये भाजी अतिशय व्यवस्थित ही शिजली जाते. खूप पाणी या ठिकाणी आपण टाकायचं नाही आहे, कारण भाज्या ज्यावेळी स्मॅश करतो खूप पाणी असेल तर भाज्या व्यवस्थित स्मॅश होत नाही, म्हणून भाज्या बुडतील इतकंच पाणी आपण यात टाकणार आहोत. भाज्या आपण बघू शकतो की तीन शिट्टी ज्या आहे त्या झाल्यानंतर त्या व्यवस्थित मुरल्या गेल्या आहे आणि भाज्या एकदम व्यवस्थित शिजल्या आहे. अतिशय व्यवस्थित असं स्मूथ आपल्याला जसं टेक्स्चर हवं आहे तसं टेक्स्चर आपण या ठिकाणी पावभाजीला देऊ शकतो. आता तोच कुकर आहे तो धुवून मी या ठिकाणी घेतला आहे. त्यामध्ये पुन्हा दोन अडीच चमचे तेल मी या ठिकाणी टाकणार आहे आणि त्यामध्ये पुन्हा दोन चमचे इतकं बटर मी टाकणार आहे. पावभाजी म्हटलं की बटरची रेलचेल या ठिकाणी आली. पावभाजी बनवत असताना बटरच्या वापरामध्ये कंजूसी अजिबात करायची नाही आहे. मुंबई स्टाईल पावभाजी म्हटलं की बटर खूप प्रमाणात पावभाजीवाले वापरतात आणि खरी टेस्ट ही पावभाजीची बटरशीच रिलेटेड आहे. म्हणून मी या ठिकाणी अडीच चमचे तेल आणि दोन चमचे बटर इतकं घेतले आहे. दोन मोठ्या आकाराचे कांदे मी या ठिकाणी चॉप केले आहे आणि आता ते कांदे खूप लालसर रंगावर देखील परतायचे नाही आहे. साधारणपणे कांदा हा ट्रान्सल्यूट होईल ट्रान्सल्यूट होईल इतकाच तो परतायचा आहे. पावभाजीमध्ये माझ्या पावभाजीमध्ये मी कांदा खूप गोल्डन ब्राऊन कधीच करत नाही, तर तो फक्त मी ट्रान्सल्यूट करते. कांदा हा असा छान ट्रान्सल्यूट झाला का मी आपण जी शिमला मिर्च आहे, शिमला मिर्च मी एक शिमला मिर्च या ठिकाणी सॉरी दोन शिमला मिर्च मी या ठिकाणी घेतली आहे. त्या बारीक चॉपरमध्ये चॉप केला आहे. आपण आपल्याला आवडेल तशा साईजमध्ये आपण त्या कापू शकतो. शिमला मिर्च ही खूप पावभाजीमध्ये टाकायची नाही, शिमला मिर्चमुळे पावभाजीला कडसरपणा हा येत असतो. बारीक चॉप केलेला टोमॅटो मी या ठिकाणी घेतला आहे. काही टोमॅटो आपण भाज्या शिजवत होतो तेव्हा टाकला होता आणि उरलेला जो टोमॅटो आहे तो टोमॅटो आपण आता फोडणीमध्ये टाकलेला आहे. आलं लसणाची पेस्टसुद्धा आपण या ठिकाणी टाकायची आहे आणि इतकं परतायचं आहे की आलं लसणाचा कच्चेपणा जाईल. त्यानंतर उरलेला जो पावभाजीचा मसाला आहे तो उरलेला पावभाजीचा मसाला मी या ठिकाणी टाकला आहे. आणि आता आपण बघू शकतो की पावभाजीला किती सुंदर असा कलर आलेला दिसतोय. छान अशी पावभाजी या ठिकाणी मिक्स करून घ्यायची आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हवी तशी कन्सिस्टन्सी आपण या ठिकाणी द्यायची आहे. त्या प्रमाणात आपण या ठिकाणी पाणी टाकायचं आहे. पाणी टाकताना शक्यतो गरम पाणी हेच वापरावं, त्यामुळे भाजीचा कलरही टिकून राहतो. आता आपण पावभाजी बनवून तिकडे तयार झालेली आहे, तर आता पावभाजीसाठी लागणारा पाव या ठिकाणी बनवू. आपण साधा बटरमध्येही पाव शेकू शकतो किंवा आपल्याला हवा असेल तर मसाला पाव देखील बनवू शकतो. तुपामध्ये पावभाजी मसाला आणि लाल तिखट थोडंसं टाकायचं आणि त्याच्यावर पाव शेकून घ्यायचे. पण मी साधाच पाव या ठिकाणी बनवलेला आहे. आपण बनवू शकतो, बघू शकतो की पावभाजी किती छान उकळलेली आहे आणि आता पावभाजी ही खाण्यासाठी रेडी झालेली आपल्याला दिसते. छान अशी उकळी येऊ द्यायची आहे, कारण उकळी येत असताना ते गॅसवर खूप उडतं, म्हणून मी त्या ठिकाणी पावभाजीवर झाकण ठेवलं होतं. सगळ्यात शेवटी आपण पावभाजीवर कोथिंबीर टाकायची आहे आणि व्यवस्थित तिला भाजीमध्ये मिक्स करायचं आहे. आता सर्विंगसाठी पावभाजी रेडी झालेली आहे. अशी पातळ, खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, अशी पावभाजीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. शक्यतो आपण ज्यावेळी लगेच खाणार असतो त्यावेळी ती थोडी नॉर्मल किंवा खूप पाणी नाही टाकायचं, परंतु खाण्यासाठी वेळ असेल तर पाण्याचा वापर थोडा जास्त करायचा, कारण ती जशी जशी थंड होत जाते तशी तशी ती पावभाजी आळत चालते, घट्ट होत चालते. तर खाण्यासाठी रेडी आहे पावभाजी. छान बारीक चॉप केलेला कांदा घ्यायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बटर देखील पावभाजीवर टाकायचं.